नागरिक मुंढवा चौक, महात्मा फुले चौक हा बंद करणार आहोत. हे सर्व प्रशासनाने लक्षात घ्यावं. जर लवकरात लवकर काम नाही झालं तर आम्हाला काय करायचं ते आम्ही करूया, मग त्याला सर्व प्रशासन जबाबदार असेल.
मुंढव्यातील पुणे महानगरपालिकेच्या शाळेपासून ते हडपसर मुंढवा रेल्वे स्टेशन रोडची अवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात खराब होऊन ओढ्याचे स्वरूप आले असल्याने येथील नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत असल्याने येथील संतप्त नागरिकांनी तसेच युवकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मुंढव्यातील रस्ते खड्ड्यात गेल्याचे चित्र आपणास बघायला मिळत आहे. मुंढवा गावातील हडपसर रेल्वे स्टेशन ते राजर्षी शाहू महाराज मराठी शाळा रोडवरती मोठे मोठे खड्डे पडले, त्यामध्ये अनेकांना आपला जीव मुठीत घेऊन रस्ता पार करावा लागत आहे. या रस्त्यावरून मुख्यतः गरीब कष्टकरी घरातील शाळेतील शाळकरी मुलांना ये जा करताना अंगावर चिखल पाणी उडून कपडे खराब होत आहेत. हडपसर मुंढवा रेल्वे स्टेशनकरिता प्रवाशांची मोठी वर्दळ वाढली असून प्रवाशांनाही त्रास सहन करावा लागतोय. मनपा प्रशासनाने काही महिन्यापूर्वी केलेला रस्ताही खराब झाला आहे. रस्त्याचीच अगदी चाळण झाली आहे. येथील नागरिकांनी सांगितले की येथील बांधकाम व्यावसायिक त्यांच्या खोदाईचा राडारोडा रस्त्यावर करून रस्ते खराब करतात. बांधकामांना लागणारे रेडीमिक्स कॉन्क्रीटचे प्रकल्प तसेच त्या प्रकल्पातून वाहणारे पाणी, कॉन्क्रीट व राडारोडा नेणारी अवजड वाहनांची चोवीस तास होणारी वर्दळ यामुळे रस्त्याची चाळण होऊन येथील शाळकरी लहान मुले, वयस्कर, गरीब कष्टकरी, ज्येष्ठ नागरिकांचे दैनंदिन अपघात होत आहेत. रस्त्याच्या दुरावस्थेबाबत स्थानिक तसेच मुख्य बिल्डिंगच्या रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही दुर्लक्ष केले असून संतप्त नागरिकांनी सांगितले. पथ विभागाचे मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर तसेच संबंधित प्रशासनाने तात्काळ सदरील रस्त्याची तात्काळ चांगली दर्जेदार दुरुस्ती अथवा नवीन रस्ता न केल्यास मुंढवा हडपसर रेल्वे स्टेशन, जाधव वस्ती, गुलमोहर सोसायटी, व्यंकटेश फ्लोरा, शाहूनगर, खराडकर चाळ येथील संतप्त युवक तसेच नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देऊन आंदोलनाच्या माध्यमातून जे होईल त्यास पुणे महानगरपालिका तसेच संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा देऊन येथील रहिवासी यांनी प्रशासनाचा जाहीर निषेध केला आहे. त्यामध्ये संदेश जाधव, सतीश दुबे, मनोज चिनोदिया, बापू कोदरे, राधा कांबळे, जितीन शेळके, धायकर, जाधव वस्ती, गुलमोहर सोसायटी, हडपसर रेल्वे स्टेशन रहिवासी उपस्थित होते. मुंढव्यातील या रस्त्याकडे अधिकच्या आयुक्तांनी दुर्लक्ष केलेले आहेच. नवीन नियुक्त आयुक्त नवल किशोर राम हेही दुर्लक्ष करणार की रस्ता दुरुस्ती करणार हे पाहावेच लागणार आहे.